नमस्कार मित्रांनो, मी गणेश मानकर, Infinity Spardha Pariksha Academyच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. सहाय्यक कक्ष अधिकारी दोन हजार तेवीस या परीक्षेसंदर्भात सामान्य प्रशासन विभागाकडून अपडेट आलेले आहे, त्यांचं परिपत्रक आलेलं आहे. हे परिपत्रक काय आहे तर या परिपत्रकामध्ये पंचेचाळीस उमेदवारांची नियुक्ती रद्द करण्यासंबंधीचं परिपत्रक आहे. आता जर कोणाची नियुक्ती रद्द होते आहे तर नक्कीच याचा अर्थ असा आहे की भविष्यात त्या पंचेचाळीस नवीन लोकांना जे आहे तर याच्यात नक्कीच जे आहे प्रतीक्षा यादीतील उमेदवारांना संधी मिळू शकते. तर हे संपूर्ण परिपत्रक काय तर याच्याविषयी आता आपण माहिती घेणार आहोत. सरळ सेवा सहाय्यक कक्ष अधिकारी मुख्य परीक्षा दोन हजार तेवीस म्हणजे दोन हजार तेवीस ची एक्झाम. एमपीएससीने शिफारस केलेल्या उमेदवारांपैकी विहित मुदतीत रुजू न झालेल्या उमेदवारांचे नियत वाटप रद्द करण्याबाबत म्हणजेच त्यांची शिफारस नियुक्ती रद्द करण्याबाबतचा जी आर आहे. बघा, सामान्य प्रशासन विभाग यांच्याकडून आलेला हा जी आर आहे. याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे की सहाय्यक कक्षाच्या एकशे चौसष्ट पदांसाठी पाच अकरा दोन हजार तेवीस रोजी घेण्यात आलेल्या मुख्य परीक्षेचा अंतिम निकाल अकरा दहा दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने प्रकाशित केलेला होता. तर याच्यानुसार लक्षात घ्या की त्यांना नियुक्तीचा स्वीकार करण्यासाठी दहा बारा दोन हजार चोवीस पर्यंत मुदतवाढ जी आहे तर ती देण्यात आलेली होती. दहा बारा दोन हजार चोवीस पर्यंत एकशे चौसष्ट उमेदवार होते. पुन्हा सरळ सेवा सहाय्यक कक्ष अधिकारी दोन हजार तेवीस मधून नियुक्त झालेल्या अठरा उमेदवारांनी ते केंद्र आणि राज्य शासनाच्या अन्य सेवेत ऑलरेडी कार्यरत असल्यामुळे त्यांनी पदावर रुजू होण्यासाठी मुदतवाढ मागितलेली होती. कारण की आपण जर एक कुठल्याही सरकारी डिपार्टमेंट असो आपल्याला एनओसी लागते, नो ऑब्जेक्शन सर्टिफिकेट असतं, ना हरकत प्रमाणपत्र असतं, त्याच्यानंतरच आपलं जे आहे तर ते जॉईनिंग होतं. अशा अठरा उमेदवारांना नियुक्तीचा स्वीकार करण्यासाठी विभागाच्या दहा बारा दोन हजार चोवीसच्या पत्रान्वये नऊ एक दोन हजार पंचवीस म्हणजे नऊ जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली होती. आणि यानुसार तेवीस दिवसांच्या आत मुदतीत उमेदवार रुजू न झाल्यास, विहित कालावधीत रुजू होण्यासाठी मुदतवाढ देण्याची विनंती न केल्यास किंवा विहित वाढीत कालावधीत उमेदवार रुजू न झाल्यास त्याची नियुक्ती रद्द करण्यासंबंधीचे हे परिपत्रक जे आहे तर ते इथं आलेलं आहे. तर या उमेदवारांची नियुक्ती आता रद्द करण्यात येत आहे. मग लक्षात घ्या, एकशे चौसष्ट उमेदवार होते, या चौसष्ट पैकी पंचेचाळीस जे उमेदवार आहेत ते तर त्यांनी सिलेक्टच केलं नाही. मग याच्यात अनेक असू शकतात ज्यांनी ऑप्टिंग आउट केलं नाही, जे इतर सेवेमध्ये नंतर सिलेक्ट झाले, तर त्या उमेदवारांची आता नियुक्ती कालावधीत स्वीकारलेली नाही. तर यांना आता लक्षात घ्या, यांचं नियत वाटप आता रद्द करण्यात आलेले, इथं नावं पण दिलेले आहेत, आपण ती नावं हाईड केलेले आहेत, पण यांची कॅटेगरी दिलेली आहे. म्हणजे याचा अर्थ तुमचा काय की याच कॅटेगरीचे लोक जे आहेत ना पुढे प्रतीक्षा देतील, यांना जे आहे ती मात्र संधी इथं जी आहे तर ती मिळू शकते. तर लवकरच आयोगाने जे पंचवीस सॉरी पंचेचाळीस जे उमेदवार आहेत तर त्यांची यादी सामान्य प्रशासन विभागाकडे पाठवावी आणि सामान्य प्रशासन विभागाने पुन्हा त्यांना बोलून ते पंचेचाळीस उमेदवारांना जे आहे तर ते लवकरात लवकर जॉईनिंग देऊन त्यांना पुन्हा शासकीय सेवेत जे आहे तर ते घेऊन घ्यावं. तर हीच एक महत्वाची अपडेट होती. तर नवीन पंचेचाळीस जे उमेदवार येतील तर त्यांना लवकरच जे आहे तर ते जॉईनिंग मिळणार आहे. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी तुम्ही आपल्या Infinity Spardha Pariksha Academyचं YouTube channel नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.